तर फ्रेंड्स पहा, गुरुद्वारा चौक दिसत असेल तुम्हाला. आता व्हिडिओमध्ये पोरगी आलती म्हणून बंद केला मोबाईल, इकडे घेतला होता. तर या गुरुद्वारा चौकात आपण असतो कधी कधी, इथूनच जास्त ट्रिप्स उचलतो. शुभप्रभात मित्रांनो, जय शिवराय. मी पंकज मोरे स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 10.11 किलोमीटरची ट्रिप होती, 160 रुपये फक्त कॅब जेमिनी. तिकडून यायचा काही भरोसा नाही, आता ट्रिप पडत होती. तर मित्रांनो, आज 23 तारीख आहे आणि मंगळवार. तर काल आपण जवळजवळ 1800 रुपये बिझनेस केला होता आणि CNG भरून आपल्याला 1600 रुपये प्रॉफिट भेटला होता. तर आज बघूया काय होतंय. आतापर्यंत 2 ट्रिप मारल्यात आपण. 8:30 वाजता लॉग इन केलं होतं आज, आणि आज आपल्या धंद्याची पद्धत बदलणार आहे आपण. बघूया आज कसा बिझनेस करतोय आणि किती बिझनेस होतोय ते तुम्हाला शेवटी कळेलच. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आहोत संत तुकाराम नगरमध्ये. तर आता इथपर्यंत आपण ट्रिप्स मारत मारत कसं आलो तर तुम्हाला सांगतो मी. आपण जवळजवळ 3 का 4 छोट्या छोट्या ट्रिप्स मारलेत आणि 3 एक संभाजीनगरची मारली, तिथून एक भोसरीची मारली. आता भोसरीवरून इकडं आलोय, आता संत तुकाराम नगरमध्ये थांबलेलो आहे. तर 2 तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आपण ऑनलाईन आलेलो. तर किती बिझनेस झाला आहे बहुतेक माझा असा अंदाज आहे, म्हणजे दाखवतो तुम्हाला तसं 350पेक्षा जास्त काहीतरी बिझनेस झाला आहे उबरला आणि ट्रिप्स पण 6 की 7 झालेल्या आहेत. तर इथून काही ट्रिप्स लागायची गॅरंटी नाही आहे, कारण पीक आवर पण संपलेला आहे. तर याच्या जर लक चांगला असेल तर एखादी ट्रिप्स आपल्याला सापडेल आपल्या इकडची. तर काल आपण 1800 1700 रुपये तर उबरलाच केले, 100 रुपये प्रायव्हेट केले. म्हणजे त्याच्यामुळं काय होतंय की अंग खूप दुखते, खांदे दुखतात, ते डोकं दुखतंय जास्त करून, आणि डोळ्यावर पण ताण येतोय. खूप मोबाईल यूज करतो म्हणजे मी तर माझा सगळ्यात जास्त वेळ मोबाईलवरच जातो, कारण व्लॉग असू दे, व्हिडिओ बनवणं असू दे, व्हिडिओ शूट करणं असू दे, एडिटिंग असू दे, अपलोडिंग असू दे, खूप त्रास होतो आणि डोळ्यांना खूप त्रास होतो त्याचा. आणि 10 एक तास तर आपल्याला मोबाईलमध्येच ट्रिप येते का, ट्रिप येते का ते बघावं लागतं. मला चष्मा पण आहे, चष्माचा नंबर पण आहे माझा, पण मी चष्मा काही घालत नाही, पण आता घालावं लागणार कारण जास्त लोड येतोय डोळ्यावर आणि डोकं दुखायला लागतंय त्याच्यामुळे. तर बघूया आता जवळ, बघूया आता इथून ट्रिप्स लागते का, नाहीतर मग MTMT पळावं लागलं आपल्या साईडकडे.
मित्रांनो, आपण आहोत आता DY पाटीलला. जस्ट एक ट्रिप ड्रॉप केली आपण, निगडीवरून आणली होती, DY पाटीलला सोडली, 64 रुपये घेतलेत. हे बघा कसलं भारी कॅम्पस दिसतंय. आपण बिझनेससाठी इथंच यायचो, पण आता पूर्ण कॉलेज चालू नाही झालं, ऑगस्ट पासून चालू होईल कॉलेज. तर मित्रांनो, तुम्हाला समोर डीमार्ट दिसत असेल तर या डीमार्टला 24 महिन्यातले 30 दिवस गर्दी असते. रावेतचा डीमार्ट आहे, भरपूर गर्दी असते बघा. आणि आपण इथे जस्ट एक ट्रिप सोडलेली आहे. तर फ्रेंड्स बघा, 3:30 वाजणार आहेत आणि आतापर्यंत आपण 17 ट्रिप मारल्यात. तर सकाळी आपण 8:30 वाजता आलो होतो. 8:30 ते 12:15 पर्यंत आपण किती 10 ट्रिप मारल्या. 550 रुपये बिझनेस केला होता, 520. तर तिथून आपण घरी गेलो जेवायला आणि परत 1:30 वाजता लगेचच आलो. तर प्रत्येक वेळी काय करतो मित्रांनो, आपण घरी दुपारी 4 वाजता निघतो. तर आता आपण डीमार्टला होतो आणि डीमार्टवरूनच एक ट्रिप उचलली 60 रुपयाची. तन्मय कस्टमर आहे, आलाय कस्टमर. चला तर मग कस्टमर पोच. बसले ना. तर रेग्युलर आपण 4 वाजता येत असतो. तर काल काय झालं की 4 वाजता आलो होतो मित्रांनो मी, आणि मला बाकीच्या ज्या 10 ट्रिप होत्या त्या मारायला खूप वेळ लागला. 10 वाजले मला रात्री 10 ट्रिप मारायला, म्हणजे 6 तास. आता पण त्याच्यात काही माझ्या चुकी पण होत्या, आपल्या गाडीत गॅस नव्हता आणि ट्रिप पडत होत्या लांब लांबच्या, पण मला गॅस भरायला जायचं होतं, तिकडची काही ट्रिप पडत नव्हते, त्याच्यामुळं आपला टाईम वेस्ट झाला बऱ्यापैकी. आणि रात्री 8च्या पुढं तर एवढा तुफान पाऊस होता, त्याच्यामध्ये आपल्याला बिझनेस करावा लागला. तर पावसात बिझनेस करण्याचं नुकसान आहे, तुम्हाला सांगतो की पाऊस पाणी भरलेलं असतं, कुठं खड्डा आहे ते दिसत नाही, कुठं स्पीड ब्रेकर आहे ते दिसत नाही. मग तुम्ही जर खड्ड्यात गाडी आदळली, शॉकअप जर अजून तुमची हाफपिन हँडल सगळं काम निघू शकतं. त्याच्यामुळं आता मी आज ठरवलं की अवॉइड करायचं आज तर हे रात्री काम करणं. आता माझ्या जवळजवळ 18 ट्रिप झाल्यात, 8 आणि 4 22 आणि 3 म्हणजे 7 ट्रिप मारणार आहे आज, टार्गेट आहे अजून मला इथून पुढं मला 7 ट्रिप मारायचे आहेत. 3:30 वाजलेले आहेत, तर बघू 7 वाजेपर्यंत थांबायचं, कारण 5 ते 7 वाजेपर्यंत 3-3 पॉईंट भेटतात आपल्याला उबरमध्ये, एक एक ट्रिपचे, एका ट्रिपचे 3 पॉईंट भेटतात पीक आवरमध्ये 5 ते 7 मध्ये. म्हणजे 7 वाजेपर्यंत टार्गेट ठेवू.
17 ट्रिप झालेले आहेत, 17 की 18 झालेले आहेत आणि बिझनेस बऱ्यापैकी झालेला आहे. अजून 7 ट्रिप मारायच्या आणि घरी जायचं, कारण अंधारात काम करण्याचा फायदा नाही आहे, जास्त नुकसानच आहे. ते मला काल कळालं, कारण मी अक्षरशः पावसात काल एवढ्या पावसात गाडी चालवत होतो आणि लहान बाळ होतं, त्याच्यात पाऊस येत होता, दोन्ही साईडला पडदे आहेत तरी पण पावसाचं पाणी येतच होतं. ठीक आहे, चला तर आता इथून आपण रावेतला होतो, तिथून डीमार्टवरून एक ट्रिप घेऊन आलो. इकडं दुर्गा टेकडीच्या साईडला एक सोसायटी आहे श्री कॉलनी म्हणून, तर तिथं सोडले, 65 रुपये घेतले, उबरची कॅश ट्रिप होते. तर आता इथून थांबूया थोड्या वेळ, 10-1 मिनटं, पडली ट्रिप तर ठीक आहे, नाही तर एमटी जायचं निघायचं. असंही किती 1.5-2 किलोमीटर आहे फक्त. फ्रेंड्स, आपले 1000 रुपये झालेले आहेत आणि त्या खुशीत आपण आता चहा प्यायला जाणार आहोत. हे बघ, हे आपला चहा प्यायचा पॉइंट आहे, मल्हार टी हाऊस. आपण ह्याच्या व्यतिरिक्त कुठं चहा पित नाही. तर तुम्ही कधी आलात चहा प्यायला, समजा मल्हार टी हाऊस गुरुद्वारा चौकात आहे, तर आपली भेट होईल 4 ते 5 मध्ये. तर आता चला तर चहा घेऊ आणि फ्रेश होऊ थोडं, म्हणजे चहा पिल्यावर मी फ्रेश होतो, मला जरा एनर्जी येते. आणि मग राहिलेलं टार्गेट पूर्ण करू. 1000 रुपये झालेले आहेत, 19 ट्रिप झालेल्या आहेत. तर अजून आपल्याला 6 ट्रिप मारायच्या आहेत. भरपूर टाईम आहे आपल्याकडे, पण आपण रिलॅक्स राहणार नाहोत, कंटिन्यू ट्रिप मारणार आहे. कारण 5 ते 7 ट्रिप, 5 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत ट्रिप मारणं गरजेचं आहे मित्रांनो. 3 ट्रिप 3 पॉईंट भेटतात एका ट्रिपला, तर का सोडायचे. चला तर मग चहा घेऊन फ्रेश होऊ. तर फ्रेंड्स, आपण आता पुनावळ्यात आहे, मुंबईकडे जाणाऱ्या साईडला, लेफ्ट साईडला इथे एक पंप आहे, तिथंच आता वॉशरूम वगैरे जाऊन आलो आपण, फ्रेश झालो जरा. आणि हा हायवे मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या दिसत असतील तुम्हाला.
ताथवडे पुनावळे, सॉरी आपण.
तर पाऊस मस्त पडतोय आणि आपला बिझनेसही पावसासारखा चांगला मस्त झालेला आहे. तर आतापर्यंत आपण 20 ट्रिप मारलेत आणि 1300 रुपये आपण इन्सेंटिव्ह सहित झालेले आहेत आपले. तर आणि किती 20 ट्रिप मारलेत, तर आता इथून पुढे 5 ट्रिप मारायचे आहेत आपल्याला. तर इथून पुढे आता आपल्याकडे 2 गोटो आहेत, आपण आता 2 गोटो यूज करू आणि निगडीचं गोटो टाकू इथून डायरेक्ट निगडी. तर बघूया काय होतंय ते तुम्हाला कळेलच. तर फ्रेंड्स, हा रावेचा भंडारा आहे बघा, तुम्हाला बघू शकता मस्त पाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि पवना नदी आहे. तर इथून तुम्हाला इथे दिसत असेल हे जे आहे बिल्डिंग, थोडं झूम करूया आपण.
ही जी बिल्डिंग आहे तिथं पाणी इथून कलेक्ट केलं जातं आणि इथून ते पाईपलाईनद्वारे प्रोसिजर होते इथून आणि इथून आपल्याला दुर्गा टेकडी साईडला तिथे एक जलशुद्धीकरण केंद्र आहे, तिथं पाठवलं जातं आणि तिथून ते पाणी मग आपल्याला प्यायला भेटतं. तर इथं मस्त वातावरण झाले, पाऊस एकदम मस्त पडतोय. आणि हे समोर तुम्हाला दिसत असेल आता रावेतचा ब्रिज आहे, हा बास्केट पूल म्हणतात ह्याला, संत तुकाराम महाराज पूल आणि बास्केट पूल पण म्हणतात. तर फ्रेंड्स, आपण आता आहोत आकुर्डी स्टेशन बॅक साईड म्हणजे निगडी साईडला आहे. आणि आता बघूया कधी ट्रिप पडती आपल्याला. तर हे वरती दिसतंय का तुम्हाला, ह्या जिममध्ये मी होतो मागच्या वर्षी. आता काही जिम लावलेली नाही आहे कारण आता टाइमच भेटत नाही तेवढा जिम करायला. तर फ्रेंड्स, आपल्या 25 ट्रिपा झालेल्या आहेत आणि तुम्हाला एक अपडेट देतो. तुम्ही रावेत ब्रिजकडून जर संध्याकाळी 6, 6:30, 6:45च्या नंतर जर तुम्ही पुनावळे इकडं तिकडं कुठं घुसत असाल तर घुसू नका, येऊच नका इथं, एवढं ट्रॅफिक आहे ना डेंजर. तर पहा इथे 25 ट्रिप मारल्यात, 47 पॉईंट घेतलेले आहेत आपण. आणि हे बघा 1689 रुपये आपले बिझनेस, आजचा बिझनेस झालेला आहे. आणि काल किती केलं बहुतेक 16 एवढाच, ऑलमोस्ट एवढाच बिझनेस झालता काल पण. पण काल मी फक्त 20 ट्रिप मारल्या होत्या. तर पाहू शकता तुम्ही 2 दिवसात आपला 3379 रुपये केलेले आहेत. तर आज आपण किती तास काम केलं ते बघूया. हे बघा, काल <laughs> 1690 रुपये आणि आज 1689 रुपये. वा, आज 9 तास म्हणजे टोटल 10 तास आज ऑनलाईन होतो मी. आजही हे बघा 10 तास दिसत असेल 25 ट्रिप मारले आणि काल आपण 10 तास 20 मिनिटं ऑनलाईन होते, 20 ट्रिप मारल्यात. तर दाखवतो अजून तुम्हाला, आज 50 ते 60 रुपये फक्त आपण ऑनलाईन घेतलेले, सॉरी 50 ते 60 रुपयाच्या प्रायव्हेट बुकिंग मारले. त्याच्यात बघा 872 आहेत. आणि आज आपण फोन पे पण चालू केलेलं आहे. फोन पे बिझनेस हे दुसऱ्या अकाउंट मध्ये ऍड केले, हे 177 आणि हे 872. बघा तुम्ही किती होतात, तुम्ही हिशोब करून मला सांगा. तर आजचा बिझनेस 1689 तुम्हाला दाखवतो.
तर पाहू शकता फ्रेंड्स तुम्ही, हे 1700 रुपये आपण आजचं अर्निंग केलेलं आहे असं समजू आपण. आणि त्याच्यातून 309 रुपयाचं सीएनजी भरलंय. तर सीएनजी फक्त एक कांडी उडलेली आहे, आपल्याकडे 3 कांड्या जवळजवळ शिल्लक आहे. आता या 3 कांड्यात आपण उद्या बिझनेस करणार आहोत. उद्या मला संध्याकाळी याच टायमाला टाकावं लागणार आहे, कारण आपल्या गाडीचं ॲव्हरेज मला माहिती आहे किती पडतं ते. तर 1400 रुपयाचं प्रॉफिट आहे आपल्याला. तर फ्रेंड्स, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आजचा आपला 1400 रुपये प्रॉफिट आहे. आणि आज काही एवढं खास पैसे भेटले नाही, पण हा इन्सेंटिव्ह भेटलाय आपल्याला. तर टोटल आपला चांगला इन्सेंटिव्ह 400 रुपये इन्सेंटिव्ह घेतलेला आहे. आणि उद्या काहीतरी येतील अकाउंटमध्ये. आणि मायनसला अकाउंट होतं ते प्लस मध्ये केलेलं आहे आपण. बरंच काय काय हे बघा कसे चालवतात येडच हवे गाडी, सरळ सरळ अंगावर येतात. आणि लोकांना फक्त वाटतं की रिक्षावालेच घाण गाडी चालवतात. ठीक आहे मित्रांनो, चला आता मी जातोय घरी आणि भेटूया आपण उद्या. आणि उद्या पण अशाच प्रकारे बिझनेस करूया आपण. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.